राज्य नागरी सहकारी बँक परिषदेचा शानदार समारोप. नागरी बँकांनी नागरिकांची आर्थिक वाट सुलभ करावी, सहकार आयुक्त अनिल कवडे. विना सहकार नाही उद्धार या उक्तीप्रमाणे शहरी नागरी बँकांनी सर्वसामान्यांना आर्थिक सहकार्य करायला हवे. नागरिकांची आर्थिक वाट सुलभ करायला हवी, तरच उद्योग वाढ होऊन देशाच्या विकासाला चालना मिळेल. तळागाळापर्यंत बँकांच्या सुविधा, डिजिटल प्रणाली, joint liability, internet banking, cyber security या संकल्पना पोहोचायला हव्यात. कासा डिपॉझिट्स वाढायला हवेत, तरच शहरी नागरी बँका सुदृढ समृद्ध होतील, असं प्रतिपादन सहकार आयुक्त तथा निबंधक अनिल कवडे यांनी केलंय. महाराष्ट्र राज्य नागरी सहकारी बँक परिषदेची 2023-24ची 13वी दोन दिवसीय परिषद दिनांक 27 आणि 28 जानेवारीला नाशिकमधील भाभानगरमधील कर्मवीर दादासाहेब गायकवाड सभागृहात संपन्न झाली. या परिषदेच्या समारोप कार्यक्रमात अनिल कवडे अध्यक्षीय भाषण करत होते. अनिल कवडे पुढे म्हणाले की, बँकिंग क्षेत्रात होणाऱ्या फ्रॉड कारवाई दरम्यान दंड आकारण्यात महाराष्ट्र मागे आहे. गुजरातमध्ये हेच प्रमाण 13% आहे. यासाठी अनुपालन महत्त्वाचे आहे. आपण कुठे चुकतो, यासाठी काय करायला हवे, याचा विचार नागरी बँकांनी करायला हवा. यासाठी कृती कार्यक्रम निश्चित हवा. याचे उदाहरण म्हणून सहकार खाते पुढाकार घेत असून प्रत्येक जिल्ह्यातील बँकांशी संवाद साधत आहे. याद्वारे बेस्ट प्रॅक्टिसेस, बँकांचे अनुभव, स्वॅप ID का लागले, ग्रॉस NPA 15% पुढे का वाढतो, बँकांना काय मदत हवी आहे, अपसेट प्राईजमध्ये काय प्रश्न आहेत, यावर चर्चा सुरू आहे. बँकांना 3 महिन्यांचा कृती कार्यक्रम बनवण्यास सांगितलं आहे. समन्वयासाठी सहकार खात्यातर्फे सुपरवायझरची नेमणूक देखील करण्यात आली आहे. ते पुढे म्हणाले की, कासा डिपॉझिटचा मुद्दा महत्त्वाचा असून बँकांनी कासा डिपॉझिट 50% जास्त वाढेल याकडे लक्ष द्यायला हवे, तरच बँका समृद्ध होतील. याचबरोबर जिल्ह्यातील बँकांचे, नागरी बँकांचे QR code नागरिकांकडे असायला हवे. QR track record हवे. CD ratio 60 ते 70% हवा. डिपॉझिट गोळा करणे हे बँकांचे कार्य तर आहेच, पण दुरितांचे तिमिर जावो या उक्तीप्रमाणे समाजातील छोट्या छोट्या व्यक्तींपर्यंत बँकांनी पोहोचायला हवे. जॉईंट लायबिलिटी वाढवणे गरजेचे आहे.
गरिबांना वरच्या वर्गात आणणे आवश्यक आहे. HDFC bank finance आणि रिकव्हरी कशी करते याचा अभ्यास करायला हवा. चलनांची सहजता, सुलभता, परिणामकारकता, विश्वासार्हता वाढायला हवी. गरीब आणि मध्यवर्तीयांचे परतफेडीचे प्रमाण सर्वात जास्त आहे. तेच खरे नागरी बँकांचे ग्राहक आहेत. त्यांच्यासाठी बँकांनी विशेष सुविधा निर्माण करायला हव्यात. याचबरोबर बँकांनी कर्मचाऱ्यांसाठी प्रशिक्षण शिबिरे राबवायला हवेत. या प्रशिक्षण शिबिरात joint liability, internet banking, cyber security या विषयावर ज्ञान द्यायला हवे. GR मॅन्युअल्सचा अभ्यास करायला हवा. निष्काम कर्मयोगाद्वारे देशहितासाठी कार्य करायला हवे. याचबरोबर पतसंस्थांचे विमा संरक्षण 5 लाखांहून सभासदांच्या आणि ठेवींच्या प्रमाणात वाढवायला हवे. यासाठी शासनाला सूचित करण्यात आले आहे. अर्थतज्ज्ञ उदय तारजळकर यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की, स्मॉल is beautiful या उक्तीप्रमाणे सर्वसामान्यांचे 51 कोटी जनधन अकाउंट बँकांमध्ये खाते उघडण्यात आले. याचबरोबर बँकांनी डिजिटलायझेशनवर भर दिल्याने ऑक्टोबर 2019मध्ये एका महिन्यात 1 अब्ज व्यवहार झाले, तर कोरोनामुळे फेब्रुवारी 2020 या महिन्यात 5 कोटी व्यवहार झाले. सरकारने अनुदानापोटी UPIला अगोदर 2000 कोटी, नंतर 2100 कोटी आणि आता 1500 कोटी दिले आहेत. मागील महिन्यात 1800 कोटी व्यवहार नोंदविले गेले आहेत. या क्रांतीला कॅश करायला हवे. UPI पेमेंटची संख्या दिवसेंदिवस वाढत असल्याने मोठ्या बँकांनी UPIवर 1% शुल्क कर लावण्याची सूचना केली आहे. मात्र हे व्यवहार्य नाही. डिजिटल व्यवहारांमध्ये भारत जगात 1 नंबरवर आहे. 2025मध्ये डिजिटल व्यवहार तिपटीने वाढतील. धनादेशाद्वारे पेमेंट केवळ 30% उरणार आहे. UPI payment 50% तर नॅशनल नेफ्टीसाठी 80% वाढ होणे अपेक्षित आहे. यासाठी डिजिटल क्रांतीवर स्वार व्हायला हवे. याचवेळी स्टॉक मार्केट देखील वर जात आहे. एकीकडे म्युच्युअल फंडमध्ये 29.60 लाख करोड इन्व्हेस्टमेंट करण्यात आली, तर 10,60,000 करोड फिक्स डिपॉझिटमध्ये गुंतवणूक झाली आहे. याचाच अर्थ FDवर आजही लोकांचा विश्वास आहे. पुढील 4 वर्षात भारतीय अर्थव्यवस्था जगात 3 नंबरवर येणार असल्याने फिक्स डिपॉझिटवरील व्याजदर कमी होतील. हा व्याजदर कायम कसा राहील यासाठी बँकांनी प्रयत्न करायला हवेत. नॉन बँकिंग फायनान्स कंपन्यांबरोबर स्पर्धा हा देखील नागरी बँकांच्या दृष्टीने महत्त्वाचा प्रश्न आहे. फायनान्स कंपन्या होम लोन 12व्या मिनिटाला मंजूर करतात, तर नागरी बँका भांडवलासाठी प्रयत्न करत आहेत. यावर उपाययोजना म्हणून अम्ब्रेला बँक ही नवीन संकल्पना आपल्यापर्यंत पुढील 2 वर्षात येणार आहे.
अम्ब्रेला बँकमुळे व्यापारी बँकांना वाटपासाठी भांडवल मिळेल. यासाठी रिझर्व्ह बँक नियामक मंडळाने अम्ब्रेला बँकेला सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. याचबरोबर बँकांनी 50% कर्ज हे 25 लाखांपर्यंत खाली आणावे, तरच बँका सुरक्षित राहतील. वसंत खैरनार आणि डॉक्टर स्मिता मालपुरे यांनी सूत्रसंचालन केले. विश्वास बँकेचे अध्यक्ष विश्वास ठाकूर यांनी आभार व्यक्त केले. ते म्हणाले, 2011मध्ये दादासाहेब गायकवाड सभागृहात पहिली परिषद घेण्यात आली होती. आजचा हा परिषदेचा 13वा कुंभमेळा आहे. आजच्या समारोप प्रसंगी सहकार आयुक्तांच्या भाषणातून सहकाराच्या विकासासाठी तळमळ दिसली. आयुक्तांनी केलेल्या सूचनांचे आम्ही तंतोतंत पालन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू. सहकार परिषदेच्या यशस्वीतेसाठी राज्य नागरी सहकारी बँक परिषद तसेच विश्वास बँक मिळून एकूण 175 कर्मचाऱ्यांनी गेले 3 दिवस प्रामाणिक प्रयत्न केलेत. तसेच नाशिकमधील 48 बँकांचे या परिषदेच्या यशस्वीतेसाठी योगदान लाभले.
राज्य नागरी सहकारी बँक परिषद 2023 आणि 24 ही 2 दिवस नाशिकला कर्मवीर दादासाहेब गायकवाड सभागृहामध्ये अतिशय उत्साहामध्ये संपन्न झाली. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्यांमध्ये एकूण 356 तालुके आहेत. त्यातले जवळपास 84 तालुके जर सोडले तर जवळपास 225 तालुक्यांमधून वेगवेगळ्या बँकेचे संचालक इथे आले होते. एकूण 2000 संचालकांनी आमच्याकडे नोंदणी केलेली होती. त्यामुळे सिंधुदुर्गपासून तर गडचिरोलीपर्यंतचे या सगळ्या बँकेचे हे संचालक होते. 6 परिसंवाद संपन्न झाले. ह्या 6 परिसंवादामध्ये महाराष्ट्रातल्या नागरी सहकारी बँकेच्या क्षेत्रात काम करणारे जी तज्ज्ञ लोक आहेत त्यांनी आपली आपली मतं व्यक्त केली. आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की ह्या परिषदेचे स्वागताध्यक्षपद हे डॉक्टर भारती पवार यांच्याकडे होतं आणि आमचे मुख्य आधारस्तंभ जे होते ते खासदार हेमंत गोडसे होते. मात्र आम्हाला नाशिकमधल्या सगळ्याच लोकप्रतिनिधींनी फार मोठ्या प्रमाणावर आम्हाला मदत केली. आमचे काही रिझर्व्ह बँक इंडिया असेल किंवा सेंट्रल गव्हर्नमेंट असेल किंवा राज्य शासन असेल, इथं आमचे काही विषय आहेत, इश्यूज आहेत. आमचे अनिल कवडे साहेब जे सहकार आयुक्त आहेत ते दोन्हीही दिवस या परिषदेला पूर्ण वेळ उपस्थित होते. त्यांना संपूर्ण आमच्या अडचणी माहिती आहे आणि या अडचणी दूर करण्यासाठी ते राज्य शासनाच्या वतीने आम्हाला मदत करणार आहेत. काल दिलीप वळसे पाटलांनी पण सांगितलं, केंद्राकडून अमित शाह साहेबांनी पाठवलेले BL Verma सहकार राज्यमंत्री यांनी सुद्धा आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. पुढच्या 6 महिन्यामध्ये बऱ्यापैकी काही प्रश्न सुटतील निवडणुका संपल्यानंतर, याची आम्हाला खात्री वाटते. अतिशय यशस्वी अशी ही सहकार परिषद झाली तर वावगं ठरू नये की ही सहकार परिषद 2011मध्ये ह्याच ठिकाणी झाली होती आणि त्यावेळेला सुद्धा जवळपास 2,000 ते 2,500 वेगवेगळ्या बँकेचे संचालक उपस्थित होते. मला असं वाटतं की शेवटी असं आहे की तुम्ही एकत्र आल्याशिवाय आणि वेगवेगळ्या विषयांचं मंथन केल्याशिवाय तुम्हाला तुमची विचारांची व्याप्ती पण वाढत नाही, तुमचे विषय पण समजत नाही किंवा विषय जर तुम्हाला सोडवायचे असतील तर तुम्ही सगळे एकत्र येणं हा फार सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. आणि या निमित्ताने सर्व सहकारी बँकेचे संचालक एकत्र आलेत आणि त्यांचे काही विषयांवरचं एकमत झालं, हे या परिषदेचं फलित आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये.
आता जे आता ही परिषद आपण किती वर्षांनी घेणार दर?
धन्यवाद. नाही, आता ही 10-11 वर्षानंतर आपण घेतली, कारण शेवटी असं आहे की परिषद घेण्यासाठी एक वर्ष त्याची पूर्वतयारी करावी लागते, इतकं सोपं काम नाही.
सर, अमित शहा परिषदेचं आकर्षण होतं म्हणून ते उपस्थित राहू शकले नाही.
बरोबर.
त्यांनी तुम्हाला आश्वासन दिलं आहे की पुढच्या एक दिवसीय परिषद ते कधी घेणार सर?
हो, त्यांनी आम्ही ज्या वेळेला 3 वेळेला त्यांना भेटलो, पहिल्या वेळेला जे आम्हाला तारीख मिळाली होती ती 12 जानेवारी होती, पण 12 जानेवारीला नेमके माननीय नरेंद्र मोदी साहेबांचं नाशिकमध्ये एक कार्यक्रम होते आणि त्यामुळे माननीय अमित शहा साहेबांनी आम्हाला सांगितलं की आपण पुढची तारीख घेऊ आणि त्यांनीच आम्हाला 27 जानेवारी तारीख त्यावेळेला निश्चित करून दिली. पण त्यांच्याकडे होम आणि सहकारी असे दोन मोठे विषय, त्याच्यातलं होम विषय असा आहे की आपण गॅरंटी घेऊ शकत नाही की कधी कुठे काय घडेल आणि कदाचित काही त्या अडचणींमुळे ते येऊ शकले नाहीत, परंतु त्यांनी मोठा संदेश पाठवला जो आमच्यासाठी खूप आश्वासक आहे. केवळ संदेश नाही पाठवला तर त्यांनी त्यांचे सहकार राज्यमंत्री सुद्धा एका दिवसाच्या याच्यावर आपण इथं पाठवलं.
आता पुढची पुढची जी असेल ती
मला वाटतं की त्यांचं खूप मोठं क्रेडिट ह्या निमित्ताने आहे.
एक दिवसीय कधी?
कधी असणार आहे साधारण?
एक दिवशी आता ते नवीन तारीख देतील, मला वाटतं कदाचित ती निवडणुकीनंतर सुद्धा असू शकेल असं मला वाटतं. आणि ते तारीख देतील आणि आजपर्यंत सहकार विभाग केंद्रामध्ये वेगळा झाल्यानंतर अमित शहा साहेबांनी सहकाराचे खूप प्रश्न मार्गी लावलेले, अनेक प्रश्न मार्गी लागण्याच्या स्थितीमध्ये आहेत आणि आम्हाला खात्री आहे की येत्या 6 महिन्यामध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली आमचे सर्व प्रश्न हे जवळपास सुटलेले असतील.
नाशिककर म्हणून अतिशय आनंदाचा क्षण माझ्यासाठी. स्वागत करण्याचं भाग्य मला लाभलं आणि या परिषदेसाठी चांगल्या पद्धतीचं नियोजन विश्वास ठाकूर, अजय बडवेचा त्यांच्या सगळ्यांचं अभिनंदन करते, धन्यवाद.
ओ, मध्ये मध्ये येऊ नका.
या कार्यक्रमासाठी केंद्रीय सहकार राज्यमंत्री श्री BL Vermaji यांनी उपस्थिती लावली. माननीय सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील साहेब यांनी उपस्थिती लावली. खासदार बोरसे साहेब आणि सर्व मान्यवर पालकमंत्री माननीय भुसे साहेब या सगळ्यांनी उपस्थिती लावतच सगळ्यांच्या भावनाही व्यक्त केल्या. आणि आज बँकिंग क्षेत्र सहकारातलं एक उत्तम क्षेत्र म्हणून विकासामध्ये पुढे येत आहे.
माईक थोडा खाली का.
अनेक चांगल्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी बँकांची भूमिका अतिशय महत्त्वाची आहे, परंतु त्यामध्ये आधुनिकता जोडणे गरजेचं आहे. त्याचबरोबर आत्ताची परिस्थिती, बँकांसमोरची आव्हानं असतील किंवा काही समस्या, यासाठी सुद्धा या परिषदेतून चांगल्या पद्धतीचा चर्चासत्र आयोजित करण्यात आलं. चर्चासत्राचे विषय तज्ञांनी अतिशय चांगल्या पद्धतीने मांडले. मोठ्या प्रमाणात पूर्ण राज्यातून, वेगवेगळ्या जिल्ह्यातून, तालुक्यातून सगळ्यांनी सहभाग घेतला. त्यांचाही मी सगळ्या चेअरमन, त्यांच्या संचालक, त्या टीमचं सगळ्यांचं मी आभार मानते. आणि ही परिषद नाशिकमध्ये होत असताना जसं विश्वास ठाकूरांनी सांगितलं की हा महाकुंभच सहकारचा आम्ही करतो.
तर नक्कीच या महाकुंभातून साररूपी अमृत निघालेलं आहे आणि त्या माध्यमातून काही भविष्यासाठी मागण्या आहेत, सूचना आहेत, त्याचाही आम्ही पाठपुरावा करणार आहे. त्यांच्या सर्व सूचना घेऊन आम्ही देखील केंद्रीय मंत्री माननीय अमितभाई शाह यांची भेट घेणार आहे. त्यांच्याशी आम्ही या मागण्या पूर्ण करण्यासाठी पाठपुरावा करणार आहेत. आणि मला वाटतं स्थानिक प्रश्न आमच्या NDCCचे बँक्स असतील किंवा शेतकऱ्यांच्या येणाऱ्या अडचणी असतील बँकांमध्ये इतर, त्यावरही चर्चा झाली. ही खूप महत्त्वाची आणि अशी एवढ्या मोठ्या प्रमाणात ही परिषद ही आमच्यासाठी खूपच महत्त्वाची होती आणि खूप हिताची होती.
Bureau report, Saprem Marathi.